नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या शिरंबे येथे पीरसाहेब यात्रेनिमित्त झेंडा मिरवणुकीस उत्साहात प्रारंभ. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या शिरंबे तालुका कोरेगाव येथील पीरसाहेब यात्रेस अपूर्व उत्साहात प्रारंभ झाला आहे. शनिवारी दुपारी 12:30 वाजता पीरसाहेब झेंड्याचे पूजन राज्याचे अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ आणि शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव अभिजित अडसूळ यांच्या हस्ते करण्यात आले. पीरसाहेब यात्रेला गुरुवारी उत्साहात प्रारंभ झाला असून संदलची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शुक्रवारी बकरी आणि रात्री खोडाबिडीचा कार्यक्रम अपूर्व उत्साहात ग्रामस्थ आणि भाविकांच्या उपस्थितीत झाला. शनिवारी पीरसाहेब मंदिराजवळ भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आनंदराव अडसूळ व अभिजित अडसूळ यांनी पीरसाहेबांना चादर आणि शेरा चढवण्यात आला. दुपारी 12 वाजता झेंडा मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी श्रीफळ वाढवण्यात आले. यात्रा कमिटीचे अध्यक्ष आकाश भोसले, माजी सरपंच कॅप्टन महादेवराव भोसले, विकास सोसायटीचे चेअरमन हरिभक्त पारायण नामदेवराव भोसले, पोलीस पाटील हरिभक्त परायण सचिन सुतार, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष प्रीतम गायकवाड, गौरव घोडसे, योगेश गायकवाड, राहुल भोसले व अनिल गायकवाड आदी यात्रा कमिटीचे सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. दिवसभरात श्री भैरवनाथ मंदिराच्या पोळीवरून बैलगाड्या चढवण्याचा कार्यक्रम पार पडला.
साहेब या ठिकाणी देवा दर्शन घेतलेलं आहे आणि आता काठीजवळ उभे राहिलेले आहेत. जी मानाची काठी असते, पिळाची काठी असते, या ठिकाणी आता पूजन करतायत. सर्व गावातील नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण उपस्थित व्हावे. 2 मिनिटांमध्ये प्रदर्शना सुरू होत आहे, याची नोंद घ्या.
इकडे तोंड करा,
या सगळ्यांचीच घ्या फोटो आले पाहिजे.
जरा मोकळा.
हो, बांधतोय, बांधतोय.
साहेब चप्पल आहे.
अगं, पप्पा आल्याशिवाय येणार आहे का? तिथं जाऊन काय करायचं? पप्पा आल्याशिवाय येणार आहे का? 2 मिनिटं थांब. झेंडा हलणार आहे आता, सांगते ना.
चला चला तानाजीराव, चला पुढं. तानाजीराव, गाडी गाडी चला पुढे चला. चला, एक प्रदर्शना पुरी झालेली आहे, 5 प्रदर्शन काढायचे आपल्याला. चला चला, पुढची गाडी काढा. तानाजी, तानाजी, गाडी पुढे काढा बाबा. चला तानाजी, गाडी काढा पुढे चला. तानाजीराव, सावकाश सावकाश. तिसरी प्रदक्षिणा संपलेली आहे. चला चला, ट्रॅक्टरवर ही चौथी प्रदक्षिणा पुरी झालेली आहे. आता शेवटची प्रदक्षिणा करून आपण जाणार आहोत साहेब. चला, ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर पुढे काढा. तिसरी प्रदक्षिणा.
चला, काठीवर जे कार्यकर्ते त्यांनी बरोबर.
आज शिरंबे गावची यात्रा मोठ्या प्रमाणात भरलेली आहे, त्यासाठी तुम्ही उपस्थित आहात, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून आणि अनेक पिढ्यांपासून परंपरेने ही पिराची यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत असते. काल नवसाचे जे बोकड कापले जातात, जवळपास घरोघरी त्या ठिकाणी अनेक पाहुणे मंडळी आलेली असते आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम होतो. आणि आज हा झेंडा जो दिसतोय आपण पीरसाहेबांच्या समोर, तो झेंडा गावातून फिरवला जाईल आणि अनेक गावातली जेवढी जे घरं आहेत त्या घरातील प्रत्येक माणूस आलेली पाहुणे मंडळी अतिशय भावयुक्त भावनेने या झेंड्याला नमस्कार करतात, पूजन करतात. किंबहुना लहान मुलंसुद्धा त्या ठिकाणी झोपवली जातात, ज्याच्यावरून झेंडा परत वर जातो. इतक्या भावना निगडीत आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब आज देशामध्ये जर पाहिलं आपण तर हिंदू मुस्लिममध्ये फार मोठ्यावर दंगली होत आहेत, परंतु तो या गावामध्ये कधी दंगल हा विषय झालेला नाही, होणारही नाही. आणि अतिशय सलोखा मुस्लिम आणि हिंदूंचा या ठिकाणी आहे. जे कोणी मुस्लिम आमची मंडळी आहेत ती स्वतःला या गावाचे गावकरी म्हणून, एक धर्म म्हणून नाही, तर आपण या ठिकाणी जन्माला आलेलो, आपण इथले भूमिपुत्र आहोत आणि एकमेकाने आपण सलोख्याने वावरलं पाहिजे या भावनेने वावरतात. आणि त्यामुळे कधी भांडण तंटा किंवा काही नाही होत. आता येणाऱ्या साधारणतः पौर्णिमेला आमची भैरवनाथाची यात्रा आहे. आता फरक हा आहे की भैरवनाथाची यात्रा आणि पिराची यात्रा, पिराची यात्रा असताना ती मोठ्या प्रमाणात साजरी होते. बाहेर गावी गेलेली सगळी मंडळी या ठिकाणी एकमेकाला भेटतात त्या निमित्ताने, परंतु भैरवनाथच्या यात्रेला मात्र तेवढा प्रतिसाद नसतो. हे वैशिष्ट्य आहेच. आणि म्हणून हा सलोखा कसा आहे की सगळं डोक्याच्या बाहेर काढून की पीरसाहेब आपलं दैवत आहे हे मानून त्या ठिकाणी ही यात्रा मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरी होते. नेहमी खऱ्या अर्थाने आजच्याच दिवशी बैलगाड्याची शर्यत असते, परंतु उद्या रविवार आमच्या गावकऱ्यांनी ठरवले घाई गर्दीत नाही, निवांतपणाने उद्या बैलगाड्यांच्या शर्यती घ्यायच्या आणि त्या पाहण्यासारख्या असतात. आता काही बैलगाड्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तर झेंडा निघाल्यानंतर त्या बैलगाड्या निघतील आणि भैरवनाथाच्या मंदिराच्या समोर ज्या पायऱ्या आहेत त्या चढून प्रदक्षिणा घालून पुन्हा त्या उतरतील. म्हणजे गावातली ही जी काही देवस्थानं आहेत त्यांनासुद्धा या निमित्ताने मानसन्मान त्या अर्थाने दिला जातो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे.